मला इथं बोलायला तुम्ही मान दिला त्याचे मी आभार. काही महिन्यांपासून आपण म्हणजे नरवाड या गावाचा माझा जिव्हाळ्याचा संबंध आलेला आहे. मगाशी उल्लेख केलं की नरवाडचा जो भुयारी मार्ग आहे, केंद्रीय भुयारी मार्ग आहे, दीड वर्षापासून या भुयारी मार्ग बंद होता. बंद झाल्यानंतर खासदारांच्या अंतर्गत या गोष्टी सर्व येतात, परंतु खासदारांनी दीड वर्ष तक्रारी देऊन सुद्धा इथं पाठ दाखवलेली आहे. त्यामुळे मला सर्व नरवाडकरांना एकच सांगायचं आहे की तुम्हाला तर माहीतच आहे, विशालदादा का विशालदादा का तर ह्याचं उत्तर आहे की सांगली जिल्हा गेल्या दहा वर्ष झालं बॅकफूटवरती गेलेला आहे. जे उमेदवार आपण सर्वांनी मिळून निवडून दिले ते कुठंतरी अपयशी ठरलेले आहेत किंवा त्यांना तेवढ्या गोष्टींचा अभ्यास नसावा असं मला मी क्लिअरली आरोप करतोय. कारण की म्हैसाळ योजना बघितली आपण तर म्हैसाळ योजना बघता गेले तीन महिने आपण तुम्हाला सर्वांना माहितच आहे की नरवाड योजनेच्या अधिकाऱ्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप आपणच लावले, प्रत्येक टप्प्यावरती उपोषण केले आणि आज आपल्या त्या टप्प्याच्या उपोषण आणि जीवने साहेबांना सुद्धा आपण टप्प्यावर जाऊन पकडलं. अठ्ठेचाळीस कोटीची बनावटी बिलं पण दिली पुराव्यासहित. त्यानंतर काही अधिकारी होते ते सत्तेदारांचे पाहुणे होते, त्यांचा सुद्धा आपण सत्तेत असताना चार्ज काढून घेतला, कारण की बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला अशी परिस्थिती होती. जनहित याचिका दाखल केली, त्यानंतर त्या सर्वांचे चार्ज काढून त्या सर्वांना सस्पेंड करून आज जी म्हैसाळ योजना सुरळीत चालू आहे ही फक्त आणि फक्त कुठंतरी जी लोक आमच्या बरोबर होती, उपोषणाला बसली होती, देवकरजी असतील, समीर असतील, नरवाडचे कांबळेदाद असतील, सर्वजण त्यावेळी ज्यांनी उपोषणाला साथ दिली, मला वाटतं तुमच्यापेक्षा जास्त कोण साथ दिली नसेल नरवाड या गावानं मला त्या उपोषणामध्ये. त्यामुळं हे यश हे फक्त आमचं नाही तर सर्व नरवाडकरांचं आहे की आज म्हैसाळ योजना जी सुरळीत चालू आहे, जे अधिकारी तेल टाकून डोळ्यामध्ये पूर्णपणे पाणी पुरवठा करतात, हे कशामुळं तर फक्त आणि फक्त आपल्या त्या उपोषणामुळं. त्यामुळं अभ्यासू नेतृत्व का हवा आमच्यासारखा, मी आज उपस्थित आहे, निरंजनजी इथं उपस्थित आहेत, की आम्ही विशालदादांना का पकडलंय? एक कल्पना होती आमची भविष्यातली. दोन हजार चौदा पासून ज्यावेळी बीजेपी सरकार यायची होती, चांदोली धरणातलं पाणी सांगली जिल्ह्याला पिण्यासाठी शुद्ध मिळावं अशी इच्छा होती. आता निरंजनजी महापालिका क्षेत्रात आहेत, मी सुद्धा महापालिका क्षेत्रात आहे. मला वाटतं निरंजनजी आपण आळ्या मिश्रितच पाणी पितो दररोज, त्यामुळं असं पाणी आपल्याला लाभलंय. आज बारामतीला तुम्ही जावा, धरणातलं पाणी तो तिथं प्यायला आहे. याच चांदोली धरणाचं पाणी रत्नागिरीपर्यंत पिण्यासाठी जातं. तीनशे एकोणीस मीटर वरती हाईटला आहे चांदोली धरण आपल्यापेक्षा. फ्लेक्झिबिलिटी रिपोर्ट आपण दिला होता दोन हजार एकोणीस पासून पाटील आपल्याला पूर्ण माहिती आहे. तसेच आज विशालदादांकडे सांगली जिल्हाच नाही तर भारतामध्ये सर्वजण आस लावून बसलेत की विशालदादांचं इलेक्शन काय होतंय काय होतंय ह्याच्याकडे त्यांची म्हणजे आस आहे. तसंच एक कुठंतरी सर्वांच्या पोटामध्ये मनामध्ये एक भीती आहे, जी आहे ती खरी परिस्थिती आहे की आम्ही मतदान देणार, सगळं करणार, परंतु ते मशीन काय घोटाळा असेल तर आम्ही काय करायचं. तर त्यासाठी कलेक्टर साहेबांना सकाळीच आम्ही बोललेलो आहे, तुम्ही जे व्हीव्हीपॅटचं चिठ्ठी दाखवणार आहात त्या चिठ्ठ्या सर्व तुम्ही ठेवा, त्याच्या काउंटिंगनुसार काय चार्जेबल असेल तर आम्ही पैसे देतो, परंतु ते चिठ्ठ्या मोजूनच आम्हाला आमचा निकाल द्या, म्हणजे पारदर्शकता आम्हाला दिसून येईल. कारण की आत्ताच्या सर्वानुसार सगळ्या विशाल दादा हे काय दीड लाखाच्या खाली येत नाही तर कुठंच, दीड लाखाच्या वरच मोजायचं, कारण की गावोगावी एकच नाव आहे, फक्त आणि फक्त विशाल दादा. आपल्याला आम्हाला तरुणांना आज परिस्थिती अशी आहे, किती दुर्भाग्य बघा, कामगार मंत्री जिल्ह्याचा भुयारी मार्ग करायचा होता जिल्ह्याच्या खासदारांनी, ते आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतेनं भांडून त्यांच्याकडून हे घ्यावं लागतं, आपल्या मूलभूत गरजा यांच्याकडून भांडून घ्यावे लागतात, ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य काही नाही. त्यामुळे विशालदादा आपल्याला का हवे आहेत हे आपल्या सर्वांना आता कळालेलंच आहे. तसेच लोकमतला मला वाटतंय काहीतरी आलं होतं एक सहा आठ महिन्यापूर्वी, नऊ नऊ लाख रुपयेचं रेल्वे स्टेशन खासदारांनी नरवाडकरांना दिलं, मिळालंय का हो? कुठे गेले ते नऊ लाख रुपये? बघा अशी ही परिस्थिती आहे. पेपरला बातम्या द्यायची ते द्यायच्या, खोटं बोलायचं ते बोलायचं आणि रेटून बोलायचं, म्हणजे पेपरवाल्यांना बातम्या द्यायला खर्च करू वाटतोय ना, परंतु लोकांच्या सेवेसाठी एक रुपया यांच्या खिशात नाही आहे. नुसतं खोटं आणि लबाडीचं बोलायचं आहे. नितीन गडकरी साहेबांनी बोललं होतं, जे नॅशनल हायवे जे जोडले गेलेले आहेत, आज सांगली जिल्ह्याला सहा नॅशनल हायवे जोडले गेले, चांगलं काम आहे, मान्य आहे मला, काय अडचण नाही, परंतु या नॅशनल हायवेजला तुम्ही टोल आकारता येत नाही तुम्हाला, संविधानिक अपराध आहे तो, परंतु सर्व हायवेजला टोल लावलेला आहे. फडणवीस साहेबांनी नाही. चला उठा, लढायची वेळ पुन्हा आली, शत्रू पुन्हा उभा राहिलाय, खालाय पाडायचाय त्याला खाली, जागवा तो स्वाभिमान, उचला रे आपली मान, हीच आहे आपली आन बान शान, गेले तर जाऊ दे आपले प्राण, पण आता वाचवायचं आहे आपलं संविधान.
त्यामुळं विशाल दादाच आपल्याला हवे आहेत. संविधान जर वाचवायचं असेल तर विशाल दादांशिवाय पर्याय नाही राहिलेला आहे. विशाल दादा आता आले नाहीत तर, तर परत इलेक्शन होणार नाहीत. ही हुकुम हुकुमशाही जर मोडायची असेल तर विशाल दादांशिवाय पर्याय नाही. योजना सुरळीत चालवायची असेल विशाल दादांशिवाय पर्याय नाही. पुढचे विजन जर पुढे आपल्याला यशस्वी करायचे असतील तर विशाल दादांशिवाय पर्याय नाही. त्यामुळे मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या सात तारखेला आपण विशाल दादांनाच मतदान करू. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, शेवटी मी सांगतो, विशाल दादांचा सर्वे एवढा चांगला आलाय की आता अशी परिस्थिती सात तारखेनंतर होणार आहे. माझे कॉल झाले, मी माहिती घेतली, सात तारखेनंतर म्हैसाळ योजनेचे पाणी हे बंद करणार आहेत सत्तेधारी. आता सुरळीत चालू आहे, मी ओपन बोलतोय, तुम्ही सगळ्यांनी मला फोन करा, त्यावेळी सांगा तुम्ही सांगितलं तसं होणार. सात किंवा आठ तारखेनंतर मतदान झालं, म्हैसाळ योजनेचे सगळ्या गावातलं पाणी बंद करणार आहेत तर शंभर टक्के करणार आहेत, बंद नाही केलं तर मी राजकारण सोडेन, अशी ही खुनशी प्रवृत्तीची आहेत. त्यामुळं मला माहित आहे तिथं काय परिस्थिती चालू आहे. फक्त लोकांना भुलवायचं आणि खोटं बोलायचं आणि राजकारण चालवायचं ही यांची परिस्थिती आहे. त्यामुळे यांच्या कुठल्याही भुलेला कोणी फसणार नाही यावेळी. आणि विशालदादांना जास्तीत जास्त अधिमत देऊन आपण सर्वांनी निवडून आणूया, हीच तुम्हाला मी आज जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.